मॅडम, त्यांनी मारून टाकलं. माझ्या मुलीला आत्महत्या नाही, ती आत्महत्या करणार डायरेक्ट मारलं गेली. त्याच्या आधी लोकपाटीला होती ते दोन
कुणाला माहीतच नाही. मला माहीत असतं तर मी दोन कानाखाली लावून सरळ करून, माहीतच नाही आम्हाला, कुणालाच माहीत नाही तर आम्ही करावं काय? बापानी, त्यांच्या आईबापानी नाही, ह्यांच्या आईबापानी नाही, आमचं माहिती कसं असतं? आता मला सांगा, माझ्याकडे 10 PA, 36चा स्टाफ आहे, त्यांच्या घरात काय चाललंय? हाताखाली काम करणारे पगारी माणसांनी मला काय माहिती तुमच्या घरात काय चाललंय? बरं, मी आणलं होतं का स्थळ?
त्यांनी ब्लॅकमेल केलं मॅडम ताईला.
का मी म्हणलं पोरगी द्या? माहीतच नाही ना मला. तर जेव्हा कळलं तर मी तर खालीच बसले. मी म्हणलं आता मला काय माहिती हे असं निघाल. दुसऱ्या दिवशी कळलं ना काय झालं. आम्हाला काय माहित, आम्हाला वाटलं काय शामुळं केलं, आपण काय म्हणणार. पण भगवान बाबा शपथ आणि मुंडे साहेब शपथ, मी कुणालाच कधीच फोन केला नाही आणि वाचवायचा प्रयत्न मी करणार नाही.
नाही नाही, शब्द होता.
जर जे चूक आहे त्याला शिक्षा. आता जिथे मी उपस्थितच नाही तिथलं मी कसं सांगू काय घडलंय? मला काय माहिती?
तुम्हाला काय माहिती?
10 पी आहेत, मी 10 नावं घेऊन 10 सांग.
नाही, तुम्ही आता बोला गृहमंत्री मुख्यमंत्रीला आता बोला.
मी बोलले हो, मी मुख्यमंत्र्याला बोलले,
हे निष्पाक हे दोन फिरते आरोपी त्यांनी मारून टाकली. ते तपासात मॅडम आम्ही जखमा पाहिल्या आमच्या डोळ्याने आमच्या लेकराच्या.
मग ते त्यांनी पण पाहिले असतील, सगळं येईल.
तिने
हे पहा, मी एक सांग
ते पुन्हा ते झालं कशी आणली काहीच आम्हाला त्याची माहिती दिली नाही.
आता बघा, मी तुम्हाला सांगते
कुणी लेकराच्या बापाला आईला सांगायला पाहिजे.
हो, हे आम्हाला खरंच मी तर
आणि ताई नाही झालं तर माझ्या वतीने सगळे गावकरी सगळे आम्ही न्याय मिळायच्या स्वतः पण नाही तर आम्हाला मारून टाका तुमच्या हाताने.
नाही नाही काही नाही. अरे तुम्ही काय, मी बसणार नाही ना, तुम्ही बाकीच्यांचं काय, माझं लेकरू नाही का?
आम्हाला तुम्ही मारून टाका.
तुम्ही मला, तुम्हाला कुणाला तरी वाटतं का रे की मी असं, मला काय देणे घेणे सगळं ते माझ्या पोटचा मुलगा असेल आणि त्यांनी जरी केलं तरी मी पाठीशी का घालीन?
मी फार करता तुम्ही माझी माहिती काढा विटायची आदित्य साईड.
हे उगं काही उचकवतेत लोक आणि आपण उचकून घ्यायचं. मी ते एकही फोन मी केला नाही पोलिसांना की याला वाचू. मी काही, मला माहित, हे बघा, मला माहीतच नाही घटना, मी का विचार करेल? आता माझ्याकडे ही आलती हो गणपतीला नटून थटून, मी एवढा सुंदर जोडा, मला काय वाटलं काय झालं काय माहिती, मला काय माहिती. तुम्ही कुणी विश्वासात घेतलंच नाही कुणाला, तर एवढं पुढे गेला विषय, आम्हाला माहीतच नाही ना.
त्यांनी ब्लॅकमेल केलं आरोपींनी, जसं की ताईला याला कुणाला आमचं ठरलं होतं.
बरं का आता हे बघा, या अशा बाबतीत तुमचं खरं मानूनच पोलीस तपास होणार आहे.
मुलगी म्हणली ना त्यांच्या हातावर जखमा आणून घेतलं, मी मरल तुला मारी. तेव्हा मुलगी दबावात गेली ना. आपल्या संस्कृतीत कुणी मुलीला घेऊन येत लगेच ते तातडीने कोणत्या विषयात असो तर तातडीने थोडं ते काय सगळ्याच एक
कुणाचंच कुणी नसतंय, स्वतःच्या पोटचं लेकरू सुद्धा वाचवता येत नाही, चूक केलं तर कोणी वाचू शकत नाही. सगळं तातडे. अहो ते ती नाही रे,
त्याचा तीव्रता कमी झाल्यावर मग निकाल लागून का
कसली तीव्रता नाही, 2 दिवस झाले, तीव्रता काही नसते पोलिसांच्या नजरेत तीव्रता नसते.
एवढे लोक तर तुम्ही सोन्यासारखं माझं लेकरू गेले.
2च दिवसात ते, 2च दिवस झालेत ना, ते तपास करतील.
तुम्ही आम्हाला फोन करा गृहमंत्र्याला, आज यासाठी स्थापन करा, काय नार्को बँक काय तुम्हाला करता येईल करा. मला न्याय द्या माझ्या मुलीचा. माझा दोष असेल मोबाईल काढा, सगळं माहिती काढा, आमचा असेल आम्ही लिहून देतो तुम्हाला. त्यांना बी अन्याय नको मॅडम. माझा का काही चूक असेल मला पत्रात टाका.